नमस्कार, साधना Home Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण थंडगार नाचणीचे आंबिल बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण वाटीमध्ये 4 चमचा नाचणीचं पीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 ग्लास ताक मिक्स करायचे आहे. 1 ग्लास पूर्ण ताक आपल्याला यामध्ये घालायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लागलंच तर थोडंसं पाणी पण ॲड करायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला रात्रभर भिजवत ठेवायचं आहे. आता आंबील करताना आपल्याला 3 लिटर पाणी चांगले गरम करून घ्यायचे आहे. पाणी गरम करून झाल्यानंतर गॅस आपल्याला स्लो करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला लसूणच्या 10 ते 12 पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि जे आपण मिश्रण रात्री बनवलेले आहे ते आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि ते मिश्रण मग आपल्याला थोडं थोडं करून त्यामध्ये मिक्स करायचे आहेत व्यवस्थित. आता गॅस फास्ट करून ते एकसारखं हलवायचं आहे. आपल्याला हे 5 ते 6 मिनिटे चांगले उकळी काढायचे आहेत. आंबील आपल्या शरीरासाठी खूप चांगले असते आणि उन्हाळ्यामध्ये तर जास्तच चांगले, कारण आपली उष्णता आंबीलमुळे कमी होते. जर हे आपण रोज 1 ग्लास पिले तर आपल्या शरीरामधली उष्णता जाणवत नाही. आता याला चांगली उकळी आलेली आहे. हे आपण 4 ते 5 मिनटं चांगले उकळी येऊन दिलेलं आहे. आता नाचणीचं पीठ चांगलं शिजलेलं आहे.
आता आपले आंबील तयार झालेले आहे. आपल्याला हे 1 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवून मग सर्व करायचं आहे. आता आपले थंडगार पौष्टिक नाचणीचे आंबील तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास Like, Share आणि Subscribe करा.